ही ग्रेव्ही केलेली आहे, त्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडंसं तांबडं तिखट टाकलेलं आहे. हे सगळं असं करून घेतलेलं आहे घट्ट ग्रेव्ही. हे छोले छोले शिजवलेले आहेत, आत्ता कुकरमधनं शिजवून घेतलेले आहेत. दाखवू कसं. आणि फोडणीचा डबा आणि मीठ. कढई गरम करत ठेवलेली आहे, दोन चमचे त्यात तेल टाकलेलं आहे. फोडणी करून घेऊया आपण आता. मोहरी आणि जिरे आणि हिंग, हळद. फोडणी तडतडायला लागलेली आहे. आता मसाला घालून घेते. आपण जी ग्रेव्ही तयार केलेली आहे ती संपूर्ण ग्रेव्ही याच्यात घालूया. त्यात मिक्सरमध्ये छोले थोडेसे टाकलेले आहेत आणि ते त्या ग्रेव्हीमध्ये केलेले आहेत तयार. त्याच्यात थोडेसे छोले टाकायचे मिक्सरमध्ये काढताना, म्हणजे मग होतात बरोबर. ते जरा घट्ट पण होते आणि त्याची चव पण लागते चांगली. आता मसाला तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचा जरा. त्याच्यात तांबडं तिखट, धने जिऱ्याची पावडर आणि मीठ घालून घ्यायचं. आणि छोले मसाला त्यातच घालून घ्यायचा. आता त्यात छोले ओतून घेऊया.
मिक्सरमध्ये पाणी घालून घेतलंय, म्हणजे सगळा मसाला त्याच्यात येईल आणि हे त्यात टाकून घेऊया. आता छान एक उकळी आली की खायला तयार. छोल्याची भाजी बघा किती छान दिसते. याच्यावर बटर टाकूया आपण. ही अशी तयार झाली आपली छोले नानची डिश.